मंडळी, आज शुक्रवार आहे, गणपतीचा तिसरा दिवस आहे आणि आज पाऊस आहे ना भरपूर आहे. काल येऊन जाऊनच होता, म्हणजे मध्ये मध्ये यायचा, मध्ये मध्ये जायचा, म्हणजे एक मोठी सर येऊन लगेच जायचा. तरी आज असं झालं आहे की आज सकाळपासूनच जबरदस्त पाऊस आहे. आज राजाकडे पूजा आहे, म्हणजे आमच्या वाडीतला, तर पूजा वगैरे पण झाली आहे. आता मी विचार करत होतो की आता आपल्याकडे एक 2 ते 3च दिवस आहेत दुसऱ्यांच्या घरी जाऊन दर्शन घ्यायचे, म्हणजे मित्र नातेवाईक यांच्याकडे. तर आजचा दिवस ठरवला होता की मी आज कुठेतरी जाईन म्हणून, पण ते आज साध्य होत नाही आहे कारण पावसामुळे. तुम्ही बघू शकता पाऊस आहे ना जबरदस्त आहे, म्हणजे एकदम मोठा नाही आहे पण तो जात पण नाही आहे. तर तुम्हाला दाखवतो पाऊस थोडा आमच्या घराच्या बाहेरून कसा दिसतोय. म्हणजे हा बघा पाऊस थोडा थोडाच आहे पण कंटिन्युअसली पडतोय बघा. अरे बघा, कंटिन्युअसली पाऊस आहे. तर तेच तुम्हाला बाहेर जायला देणार नाही. तुमच्याकडे किती पाऊस आहे तो सांगा नक्की.